व्हिडिओ पाहिला त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुळशी स्पेशल असणार आहे. तर आपल्याला माहितीच आहे की आपल्या सर्वांच्या परिचयाची तुळस आणि या वनस्पतीला किंवा या तुळशी मातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये देवाचं रूप म्हणजे देवीचं रूप मानलं जातं आणि खूप अशी पवित्र आणि औषधी गुणांनी भरलेली तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर दारात एका कुंडीत डौलाने फुलतेच. आणि ही तुळशीची म्हणजे जी कुंडी असते किंवा तुळस असते ही आपल्या घरासमोर दारात असणे खूप शुभ मानले जाते. तुळशीला धार्मिकदृष्ट्या सुद्धा फार महत्त्वाचे स्थान आहे. तर आता आपण थोडक्यात तुळशीचे जे धार्मिक महत्त्व आहे ते पाहून घेऊयात. तर कार्तिक महिना असो किंवा अधिक महिना असो आणि एरवीही तुळशीच्या झाडाला फार महत्त्वाचे स्थान आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तसेच तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते आणि भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. आता एकदा काय झालं की एकदा श्रीहरींची तुला करताना एका पारड्यात श्रीहरींना आणि दुसऱ्या पारड्यात सर्व सोने संपत्ती ठेवली, पण तुला काही पूर्ण होईना. मग देवी रुक्मिणीने फक्त तुळशीचे जे एक पान होते ते ठेवले आणि तुला पूर्ण झाली. म्हणूनच या वनस्पतीला किंवा या रोपट्याला तुळस असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. तर कार्तिक महिन्यात तुम्हाला माहिती आहे की कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा या दिवसांमध्ये तुळशी विवाह करतात आणि तुळशीपत्र नैवेद्यावरती ठेवल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवतात. तर जर तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे असेल तर शक्यतो गुरुवारी खूप शुभ मुहूर्त असतो किंवा शुभ मानलं जातं गुरुवारी तुळशीचं रोप लावणं. त्याचबरोबर तुळशी विवाहाच्या दरम्यान सुद्धा तुम्ही कार्तिक महिन्यात तुळशीचं रोप लावू शकता. तर हे झालं तुळशीचं धार्मिक महत्त्व. तर आता आपण मूळ मुद्द्यावरती येऊया की ज्या मुद्द्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काय होतं, आजारपण असतं, कटकटी असतात किंवा मग काही आयांच्या बाबतीत किंवा काही स्त्रियांच्या बाबतीत असं असतं की त्यांना कित्येक प्रयत्न करून सुद्धा मूलबाळ होत नसतं आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नसते, पैसा आपल्या घरामध्ये राहत नाही. तर अशा ना काही 2-3 वस्तू आहेत ज्या आपल्याला या तुळशीजवळ ठेवायच्या आहेत आणि त्यामुळे सर्व मार्गाने पैसा येऊ लागेल आणि या सोप्या उपायांनी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये नक्की होईल. आणि एकदा का माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली तर बाकीच्या ज्या समस्या असतात, आजारपण असो, कटकटी असो, कलह असो, अगदी अशांती घरामध्ये असो, समृद्धी नसो, तर या गोष्टी आपोआप मग आपल्या घरामध्ये तुळशी मातेच्या किंवा लक्ष्मीच्या रूपामध्ये येऊ लागतात. तर तुळशी वृंदावन हे आपल्या घराची शोभा वाढवत असते, तसेच वातावरण स्वच्छ करण्यास सुद्धा मदत करते. म्हणून प्रत्येक हिंदू धर्म असणाऱ्या व्यक्तीच्या घरासमोर तुळस असतेच असते, कारण तुळस घराला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवते. तसेच तुळशीचे आयुर्वेदिक सुद्धा बरेच गुणधर्म आहेत. तर जर आपण माता तुळशीजवळ काही गोष्टी ठेवल्या तर आपल्या घरात सुख आणि वैभव नक्की येते.
तर आता सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू नाही म्हणता येणार, पण गोष्ट आहे ते म्हणजे स्वस्तिक. कारण हे हिंदू धर्माचे प्रतीक मानले जाते. ज्या ठिकाणी स्वस्तिक असते किंवा स्वस्तिक चिन्ह असते त्या ठिकाणी सर्व देवदेवतांचा वास असतो. तर जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टींची वाढ होते तेव्हा तुळस सुकते किंवा मग वाळते. अशा वेळी तुम्ही या तुळशीजवळ स्वस्तिक काढा, त्याने नकारात्मक विचार नाहीसे होतात, नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत नाही आणि नकारात्मक गोष्टी ज्या म्हणजे अर्थाने घडतात त्या गोष्टी सुद्धा आपल्या मनामध्ये येत नाहीत. स्वस्तिक काढताना कुंकूचा वापर करा तेव्हा, आणि स्वस्तिक काढताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणजे मंत्राचा जाप करा. तर आता पुढे पाहूयात. तर पैसा म्हणजे सर्व काही नाही, कारण आजकाल आपण पाहतो की काही लोकांना मुले नाही आहेत. तर मग अशा वेळी अशा स्त्रियांनी काय करायचं, तुळशीजवळ बसून भगवद्गीता वाचायची किंवा मग तुळशी मातेला सांगायचं की माझी संततीची इच्छा तुम्ही पूर्ण करा. जेव्हा तुम्ही तुळशीच्या रोपटे आणाल तेव्हा मनोभावे हात जोडून म्हणा की हे माता तुळशी, तुला आम्ही आमच्या घरी आमंत्रित करत आहोत. आणि माता तुळशीचे रोप शक्यतो गुरुवारी लावावे. अनेक लोक आपल्या तुळशी वृंदावनात शिवलिंगाची पूजा करतात, पण त्यामुळे तुळशी माता नाराज होते. त्यामुळे त्याच्याऐवजी आपल्याला शालिग्रामची पूजा तुळशी वृंदावनात करावी, कारण तेच तिचे हिंदू धर्मानुसार पती आहेत. दिवाळीनंतर हा शालिग्रामचा दगड तुळशी विवाहासाठी स्थापन करावा, त्यामुळे आपल्या जीवनात आनंद आपोआप येतो. काही जणांना तणाव असतो, त्याने आपली झोप पूर्ण होत नाही. त्यांनी रात्री झोपताना एक ग्लास पाण्यात काय करायचं, तुळशीची पाने टाकायची आणि झाकून ठेवायचं आणि सकाळी उठल्यावर हे पाणी प्यायचं. झोपेबरोबरच आपलं आरोग्य त्यामुळे चांगलं राहतं. आता त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे रोज संध्याकाळी तुळशी वृंदावनात गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावावा. तर गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सर्व देवी देवता असतात त्या प्रसन्न होतात. याचबरोबर रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे, पण सायंकाळी करू नये. एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीला पाणी घालू नये. तुळशी वृंदावनाजवळ नेहमी साफसफाई राहावी. यामुळे अधार्मिक गोष्टी म्हणजे कशा आपल्या घरामध्ये जर कधी झाल्या तरी तुळशी मग चुकून होतं आपल्या घराकडून की काही नियम पाळले जात नाही, तर मग तुळशीची सेवा केली तर मग तुळशी आपलं रक्षण करत असते. तर माता तुळशी आणि जगाचे पालन करता श्री भगवान विष्णू यांच्या आपल्या घरावरती कृपा राहते. आणि हे जर नियम आपण पाळले तर आपल्या घरी धनाचे अनेक स्रोत येतील आणि सुख समृद्धी सुद्धा नांदेल. तर जेवढी माहिती मला होती तुळशीच्या बाबतीत तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला पुढे जाण्यासाठी यामुळे.